नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण नवीन कथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे भयभीत. लेखिका आहेत स्वाती देशपांडे. जर तुम्ही याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. वळूया आपण आता कथेकडे. ही कथा आहे मिनल नावाच्या एका मुलीची. मिनल संध्याकाळी क्लासवरून परत येत होती. तिच्या घरापर्यंत सहसा बसेस किंवा शेअर रिक्षा मिळत नसे, त्यामुळे अर्धा पाऊण किलोमीटर रोज चालणं व्हायचं. मोठ्या बसस्टॉपची वर्दळ संपली की थोडासा भाग असा निर्जन असायचा. मग एक मंदिर होतं, तिथे मिनल वळायची आणि कॉलनीचे मोठे गेट यायचे. तिथून अगदी रम्य वाटायचे. घरी जाईपर्यंत ओळखीचे 2-4 जण भेटायचे, कुणीतरी बोलायचे. मोठ्या बसस्टॉप ते मंदिर या दरम्यान एक छोटीशी दर्गा होती. तिच्याजवळ 2-3 मर्क्युरी लाईट होते, पण ते क्वचितच चालू असायचे. त्याच्यामुळेच या अर्ध्या किलोमीटरच्या अंतरात बऱ्याचदा दिवे नसायचे आणि नेमके तिथेच मिनलला चालताना भीती वाटायची. कधीकधी रोहन म्हणजेच तिचा मामेभाऊ गाडीवर घ्यायला यायचा, कधी त्याला जमायचं नाही. आज मिनल आपल्याच धुंदीत चालली होती. दर्ग्याजवळ आली असावी. अचानक सायकलची घंटी वाजली. ती बाजूला सरकली. तरीही पुन्हा घंटी वाजली. असे 3-4 वेळा झालं. ती थबकली. पाहते तर कुणी एक माणूस सायकल हातामध्ये घेऊन बाजूने चालत होता. अतिशय किळसवाण्या नजरेने तिच्याकडे पाहत बोलला, यायचं का डबल सीट? मिनल खूप भेदरली. नाही काका नाही, तुम्ही जा ना. आणि झपाझप चालायला लागली. तो माणूस भीषण हसला. तुमची मर्जी. आणि सायकलवर बसून घंटी वाजवत निघून गेला. जाताना मिनलला नखशिखांत पाहत पाहत गेला. मिनलची धडधड वाढली. किती काळाकुट्ट माणूस, डोळे बाहेर आलेले घुबडासारखे आणि चेहऱ्यावर फक्त दात दिसले होते हसल्यावर. पण खूप विचित्र आणि भयानक चेहरा होता त्याचा. भेदरलेली मिनल त्यांच्या कॉलनीचं गेट पाहून सहज झाली. ती वरून सहज दाखवत असली तरीही त्या घाणेरड्या डोळ्यांची आठवण तिला किळस आणत होती. त्याचा चेहरा, आवाज आणि ती घंटी तिच्या डोळ्यासमोरून जाईच ना. मामा किंवा मामीला सांगावं का असा विचार आला, पण त्याने काय होईल, त्यांना टेन्शन कशाला, म्हणून ती गप्प बसली. मिनल एका छोट्या कंपनीत नोकरी करायची आणि संध्याकाळी MPSCच्या कोचिंग क्लासला जायची. यावर्षी काहीही करून तिला ही परीक्षा पास करून चांगली नोकरी मिळवायची होती. या ध्येयासाठी छोट्या तालुक्याच्या गावातून ती शहरात मामाकडे शिकायला आली होती. आईबाबांनी नोकरी करण्याची परवानगी पण दिली होती, कारण क्लास संध्याकाळी असायचा आणि या कंपनीत तिला संध्याकाळी लवकर जाण्याची संधी मिळाली होती. तिचा भार ती कुणावर पडू देत नव्हती आणि क्लासही होत होता. या रुटीनमध्ये काल झालेली घटना तिला डिस्टर्ब करून गेली. तिने कालची घटना विसरण्याचा खूप प्रयत्न केला. रात्रीपर्यंत ती थोडीशी नॉर्मल झाली. झोपताना प्रयत्नपूर्वक तिने आपले मन गाण्यांकडे वळवले.
सकाळी तिला या गोष्टीचा विसरही पडला. ऑफिसमध्येही तिला या सगळ्याचा विसर पडला. संध्याकाळी ऑफिसमधून क्लासला गेली, तेथून बसस्टॉपवर आली. तेथून पायी घरी निघाली तेव्हा परत तिला त्या कालच्या घटना आठवली. दर्ग्यापर्यंत आली आणि तो मर्क्युरी लाईट फ्लक्च्युएट व्हायला लागला नेहमीप्रमाणेच. कधी प्रकाश, कधी अंधार, निर्जन रस्ता. इतक्यात पुन्हा सायकलची घंटी वाजली आणि ती दचकली. पुन्हा तोच घंटीचा क्रम. ती अंग वाचवून रस्त्याच्या कडेने चालू लागली. अतिशय लगटपणे आणि किळसवाण्या आवाजात तो बोलला, काय ठरलं मॅडम, यायचं का डबल सीट? आणि सायकलच्या दांडीवर त्याने हात मारला. मिनलला शिसारी आली त्याचा अवतार बघून. कारण चमकणाऱ्या लाईटच्या उजेडात क्षणार्धात तिला त्याचा चेहरा एखाद्या प्रेतात्म्यासारखा वाटला आणि ती भयभीत झाली. पांढरे कुरळे केस, चेहऱ्यावर कसलासा व्रण, सुरकतलेला काळा चेहरा, लाल गढूळ बाहेर आलेले डोळे आणि तुटलेला दात. ती खूप घाबरली. नाही हो काका, तुम्ही जा प्लीज, ती म्हणाली. तिच्या आवाजात कापरं भरलं. तुमची मर्जी, उद्या तर येसालच ना, तो म्हणाला आणि सायकलवर टांग मारत घंटी वाजवत मिनलला नखशिखांत न्याहाळत तो विचित्र माणूस निघून गेला. आता मात्र मिनल पळाल्यागत अगदी चालायला लागली. कॉलनीचं गेट आलं आणि तिच्या जीवात जीव आला. घरी आल्या आल्या मामीशी बोलली नाही की टीव्हीसमोरही ती बसली नाही. एखादं भूत किंवा पिशाच्च पाहिल्यासारखी तिची अवस्था झाली होती. असं माझ्या बाबतीतच का होतंय हा प्रश्न मनात, आता काय करावं हा प्रश्न तिच्या मनात येत होता. मी काय बिघडवलंय कुणाचं? ती रूममध्ये पडून राहिली. मामा आले, वाकून पाहिलं. त्यांना वाटलं थकली असेल. पडून राहिल्यावरही तिची बेचैनी काही थांबेना. तिने ड्रेस बदलला, घरातले कपडे घातले आणि फ्रेश झाली. देवासमोर येऊन बसली. मामीने दिवा लावला होता. अगरबत्ती आणि धूपचा सुगंध दरवळत होता. तिला हलकं वाटलं. डोळे मिटले आणि आपोआपच तोंडातून रामरक्षा बाहेर पडली. अथ ध्यानम ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानम. देवासमोर दिव्याकडे पाहात हे म्हणताना तिला खूप शांत शांत वाटत होतं. मामीही तिला देवघरात पाहून खुश झाल्या. मीनू, तेवढं झालं की ताट आणि पाणी घे बेटा, स्वयंपाक झालाय, मामी तिला म्हणाल्या.
जेवतानाही ती शांतच होती. जुजबी बोलत होती. जेवण झाल्यावर रोहन म्हणजेच तिच्या मामाचा मुलगा आणि ती ओट्यावर बाहेर बसले. रोहन उद्यापासून मला घ्यायला येत जा ना रे गाडीवर. अंधार पडतोय हल्ली. मला भीती वाटते रे चालत यायला. ती काकुळतीने त्याला म्हणाली. बघतो. उद्यापासून का? बरं, पण ताई ते बसस्टॉपजवळ नको ताई, ऑकवर्ड वाटतं. तू दर्ग्याजवळ ये, मी तिथून पिकअप करीन तुला. तू थांब मी येईपर्यंत, ठीक आहे ना? Okay, thank you Rohan. ती हसली. तिला आता खूप रिलॅक्स वाटलं. रोहन येणार होता, त्यामुळे उद्या संध्याकाळची काळजी नव्हती. मिनलला शांत झोप लागली. पुढचा दिवस उजाडला. नेहमीसारखा नॉर्मल दिवस गेला. ऑफिस झालं, मग क्लास झाला. मिनल बसस्टॉपवर उतरली. हळूहळू ती दर्ग्याजवळ येऊन थांबली. ती आज जरा लवकर आली होती. रोहनची वाट पाहत होती. इतक्यात तिला सायकलची घंटी ऐकू आली. दर्ग्याच्या पुढेच पाठमोरा तो माणूस उभा होता. मिनलच्या काळजात धस झालं. आता काय? प्रश्न पडला. एवढ्यात तिच्या बाजूला एक बाईक एकदम थांबली. अगं मिनल, इथे काय करतेस? घरी जायचंय ना? चल सोडतो घरी, बस ना. तो अनिकेत होता. त्यांच्या कॉलनीत राहायचा. रोहनचा सिनियर होता. पुष्कळदा घरी यायचा. मिनलला तर प्रथम कळेच ना की काय प्रतिक्रिया द्यावी. ती फक्त हो हो म्हणत होती. तिला जणू देवच भेटला होता. हो ना रे, रोहन येतो म्हणाला होता घ्यायला, त्याचीच वाट पाहत होते मी. ती पटकन गाडीवर बसली. ती शक्यतो कुणाच्या बाईकवर सहसा बसायची नाही. बसल्यावर तिने डोळे बंद केले. पुढे गेल्यावर तिने हळूच अर्धे डोळे उघडून पाहिले. तो माणूस मागून येत होता सायकलवर, क्रमाने घंटी वाजवत. घरासमोर आली तर रोहन गेटमधून गाडी काढत होता. अरे ताई, आलीस? मी येतच होतो. अरे वा अन्या, thank you, माझी चक्कर वाचवली बुवा. अजून काय म्हणतोस? मिनल तर वैतागली होती. काय रे रोहन, आता निघतोयस? हा आला म्हणून बरं झालं, नाहीतर. अगं ताई, तुझी वेळ बघत होतो. बघ ना किती वाजलेत. तूच 10 मिनटं लवकर आलीस. ती वरमली. सॉरी रे, अंधार आहे म्हणून म्हणाली. ते दोघे बोलतच थांबले होते. मिनल आत आली. काही केल्या ती घटना तिला विसरता येत नव्हती. मामा किंवा मामीला सांगावं तर ते आईबाबांना सांगणार. ते पुन्हा म्हणतील परत ये, तुझे क्लास आणि नोकरी काही नको. या विचाराने तिने माघार घेतली. अजून थोडे दिवस पाहूयात असे वाटले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधलं काम थोडं लांबलं. उशिरापर्यंत थांबावं लागलं. क्लासला सुट्टी होती. पण घरी जाण्याचं कसं असा विचार मनात आला. तिचे बॉस आले आणि ते तिला म्हणाले, मिनल, घरी जाण्याची काळजी करू नकोस.
सुभाष चौकाच्या पुढे राहतेस ना तू? डन. मला तिकडेच काम आहे. मी सोडीन तुला घरापर्यंत. नको सर, it's okay. मी जाईन सर, मिनल म्हणाली. It's okay Minal. Anyhow I have to go there. Okay, finish your given task fast. संध्याकाळी सरांच्या गाडीत जाताना ती दबावाखालीच होती. का ते माहीत नाही. तिचे सर खूप चांगले होते, माणूस आणि बॉस म्हणूनही. त्यांना उगीच त्रास दिला असं वाटायला लागलं तिला. तिचा नेहमीचा बसस्टॉप आला. बसस्टॉप गेला. मग दर्गा दिसली आणि तो माणूस सायकल घेऊन तिथेच उभा होता. अचानकपणे चमकणाऱ्या लाईटमध्ये तिची नजरानजर झाली आणि तो कुत्सित हसला. इतकं विभत्स हसू होतं की क्षणात अंगावर शहारा आला. सरांना घरापर्यंत कशाला न्यायचं म्हणून ती म्हणाली, सर इथे कॉर्नरला सोडा सर. कॉलनीचं गेट आहे, समोरच घर आहे सर, मी जाईन. Are you sure? Then okay Minal, as you wish. Take care, bye. सरांची गाडी गेली. मिनल कॉलनीच्या गेटमधून आत आली आणि आपसुकच मागे वळून पाहिलं तर कोपऱ्यावर तो उभा होता, सायकल थांबवून, आणि तिलाच पाहत होता. बापरे, तिला एकदम धडधडायला झालं. घाम फुटला. पावले थरथरायला लागली. तशीच भेदरलेली ती घरी आली. आपल्या खोलीत जाऊन पडून राहिली. आज एक महिना झाला हा मिनलचा क्रमच झाला होता. कुणासोबत तरी गाडीवर यायचं किंवा मग ऑटोरिक्षातून घरी यायचं. पण 2-4 दिवसातून एकदा तरी असं व्हायचं की तिला पायी यावं लागायचं आणि तो माणूस एकदमच अंधारातून यायचा. पूर्वी सायकलवर येता का, बसा म्हणायचा. काही दिवसांनी तर तो आता सोबत येता का असं गचाळ नजरेने म्हणायचा. मग काही दिवसांनी तो थांबायचा आणि मामाला सांगू का किंवा काय मग कधी यायचं घरी असं म्हणून घंटी वाजवत निघून जायचा. मिनलला हे रोजचे तिळतिळ मरणं असह्य झाले. तो मामाला काय सांगणार आहे हेच तिला कळेना. पण एक अनामिक दहशत निर्माण झाली. परवा तो बोलला की मामाला नसेल सांगायचं तर बोला, काय देसान? आणि तिला वरपासून खालपर्यंत न्याहाळत निघून गेला. ती नजर आठवली तरी मिनलला शिसारी आली. त्याला घरी येऊन मामांना काय सांगायचंय? नाहीतर त्याला काय हवंय, पैसे की आणखी काही? पण मलाच का छळतोय हा? कशासाठी? मी काय चूक केली आहे? मी तर त्याला ओळखतही नाही. काय हवंय आणि का, कशाला हवंय? अशा अनेक गोष्टींनी तिची चिडचिड वाढू लागली. नक्की त्या माणसाला मिनलकडून काय हवं होतं किंवा तो माणूस मिनलचा का पाठलाग करत होता हे आपण पाहणार आहोत या कथेच्या भाग दुसरा अंतिम भागात. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.